तर आणि अजून जुन्नरची सभा आहे, लय बोलायला बाकी आहे. तुम्हाला वेगळं सांगायची काही गरज नाही. अख्ख्या महाराष्ट्राचं नाही, अख्ख्या देशाचं लक्ष लागून राहिलंय. जिथं भल्या भल्यांची मती थांबती तिथून बारामती सुरू होती. म्हणजे परवा माननीय पंतप्रधान बोलून गेले. माननीय पंतप्रधान काय म्हणाले, मित्रो महाराष्ट्र में हरियाणा होने वाला है. हरियाणात काय झालं माहितीये का? तिथले उपमुख्यमंत्री होते दुष्यंत चौटाला, ते पडले. आता पंतप्रधान जर हे सांगत असतील तर काय लक्षात घ्यायचं आणि काय बोल घ्यायचा तो घ्या. पण महाराष्ट्रात फिरल्यानंतर तुम्हाला सांगतो, महाराष्ट्राचं ठरलंय, महाविकास आघाडीचं सरकार येतंय. आणि म्हणूनच माननीय दुसरे अर्धे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगून टाकलं, मी मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये नाही. अरे बाबा, सरकारच येत नाही तर मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये तुम्ही असाल कसे? आणि भारताचे माननीय पंतप्रधान आणि आदरणीय केंद्रीय गृहमंत्री लय हुशार, लय हुशार का नाही? म्हणजे 6 दिवस आधीच पंतप्रधान महाराष्ट्राच्या प्रचारातून निघून गेले. गृहमंत्री काल नागपुरातून डायरेक्ट दिल्लीला गेले. का तर आता हे कळून चुकलंय, महायुतीचं सरकार काही येणार नाही. पण भावांनो, एवढंच सांगतो, लोकसभेला तुम्ही लय मोठा चमत्कार घडवला. लोकसभेला हा एवढा मोठा चमत्कार तुम्ही घडवत असताना आता विधानसभेला आणखी 2 दिवस बाकी आहेत. आतापर्यंत तुम्ही जे पाहिलं नव्हतं ते चित्र तुम्ही पाहिलंय. म्हणजे लक्ष्मीपूजन दिवाळीला होऊन गेलंय. आता मलिदा गँगच्या भल्यासाठी मलिदा गँगला बी जीवाचं रान करावं लागेल. पण हे होत असताना लक्षात ठेवा, 20 तारखेला मतदानाला जेव्हा बाहेर पडाल, 20 तारखेला जेव्हा तुम्ही मतदानाला बाहेर पडाल तेव्हा लक्षात ठेवा, त्या बापाला आठवा. 20 तारखेला मतदानाला बाहेर पडत असताना त्या बापाला आठवा, ज्या बापाने डोक्यावर सावलीसाठी छप्पर तयार केलेलं असतं, आधारासाठी भिंती केलेल्या असतात, हाडाची काडं केलेली असतात, रक्ताचं पाणी केलेलं असतं. आणि तो बाप आयुष्याच्या संध्याकाळी अंगणात बसलेला असताना अचानक मागून अख्खं घरच जर कोणी काढून नेलं तर त्या बापाला काय वाटत असेल याचा एकदा विचार करा.
आणि ज्या बापानं या महाराष्ट्रासाठी, या महाराष्ट्राच्या भल्यासाठी, या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी, इथल्या तरुणासाठी, इथल्या माता भगिनीसाठी आयुष्याची 55-60 वर्ष दिली, त्या पवार साहेबांचं राजकीय अस्तित्व पुसण्याचा प्रयत्न झाला. पक्ष काढला, चिन्ह काढलं, नेते गेले, मंत्री गेले. सर्वसाधारण माणूस असता तर कोलमडून पडला असता, आतून तुटला असता, पण तो 84 वर्षाचा योद्धा उठला. तो म्हटला, मी झुकणार नाही. तो योद्धा म्हटला, मी झुकणार नाही, मी वाकणार नाही, मी लढणार, मी लढणार आणि लढून जिंकणार. भावांनो, त्या बापाची निवडणूक आहे, लक्षात ठेवा. त्या बापासाठी लढायचंय, कारण जगात काही झालं तरी बापाला कधी विसरायचं नसतं.
दादा, तुम्ही बोलताना काय करता? बोलताना तहान लागल्यावर पाणी मागता. इथं आधीच तहान लागायच्या आधीच पाणी देत आहे, त्याच्यामुळं काही त्याला किंमतच राहत नाही. न सांगता रस्ता होतोय, न सांगता पिण्याच्या पाण्याच्या योजना होत आहेत, न सांगता कॅनॉल उन्हाळ्याचा सुटतोय, न सांगता नदीला पाणी उन्हाळ्यामध्ये येतंय. असं झाल्यामुळं त्याबद्दलचं थोडंसं गणित चुकतंय. अर्थात ठीक आहे, तो त्याचा विषय होता.